नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण एका कांद्याच्या प्लॉटमध्ये बियाण्याचा कांदा आहे, मधमाशांच्या साहाय्याने पॉलिनेशन कसं होतं आहे ते एक तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न राहील. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की आपल्या जेव्हा आपलं पीक फुलोऱ्यात येतं, जेव्हा कांद्याचं बी हे फुलोऱ्यात येतं, त्यावेळेस मधमाशीचा किती महत्त्वाचा रोल असतो ते एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आज बघू शकता आपण कांदा कांद्याचं बियाण्याचा प्लॉट आहे, चांगल्या बऱ्यापैकी म्हणजेच मस्तपैकी फुलोऱ्यात आलेला आहे आणि पॉलिनेशनची क्रिया चालू आहे, म्हणजे फुलनिर्मितीची प्रक्रिया चालू आहे, ते पण मधमाशांच्या साहाय्याने. तर मित्रांनो, मधमाशा आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त आकर्षित कशामुळे होतील किंवा त्या जास्तीत जास्त आकर्षित कशा केल्या जातील, त्यासाठी काय उपाययोजना करायच्या. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी आपली पाईपलाईनची व्यवस्था आहे किंवा शेताला पाणी जातं आहे त्या ठिकाणी आपली पाईपलाईन थोडीशी लिकेज असेल तर तिथं पाणी जाऊ द्यायचं किंवा तिथं दलदलीचा भाग होऊ द्यायचा, जेणेकरून त्या मधमाशा आपल्या तिथं आकर्षित केल्या जातील किंवा मधमाशा ज्या ठिकाणी पाणी असतं त्या ठिकाणीच आकर्षित केल्या जातात. म्हणून आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी पाईपलाईन असेल थोडंसं लिकेज म्हणजे हाताने का होईना स्वतः आपण थोडं लिकेज ठेवायचं, जास्त त्रास होईल पण आपल्या शेतामध्ये मधमाशा जास्तीत जास्त आकर्षित केल्या जातील. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण एक गोणपाटसुद्धा वापरू शकतो की आपल्या शेतामध्ये चारही बाजूंनी गोणपाट सतत ओले करून ठेवायचे, जेणेकरून मधमाशा या गोणपाटाजवळ घुनघुन करतील किंवा त्या येतील, पाण्याच्या निमित्ताने येतील आणि आपल्या शेतामध्ये राहतील आणि आपल्या फुलांचं परागीभवन ते करत राहतील. असं जर केलं मित्रांनो तर याचा आपल्या उत्पन्नात किंवा बियाण्याच्या ज्या उत्पन्नात अधिकाधिक फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, याच्यानंतर एक उपाययोजना आहे की आपल्याला जर मधमाशांचं पोळ दिसलं, ए एखाद्या ठिकाणी मधमाशांचं पोळ असतं, ते जर आपल्याला आणता आलं आपल्या शेतामध्ये शक्य झालं तर आपण आणू शकतो. पण त्याच्यासाठी पण एक काळजी घ्यावी लागते की ते जर आणायचं असेल तर आपल्याला रात्रीच्या वेळेस ते आणावं लागतं. अगदी अलगदपणे ते उचलून किंवा ते कापून मधमाशांचं पोळ आपल्या कांद्याच्या बियाण्याच्या प्लॉटमध्ये आपण ते ठेवू शकतो, एका झाडावर किंवा एखाद्या झुडपामध्ये आपण ते ठेवू शकतो. इथं पण शेतकऱ्यांनी काय केलेलं की शेजारच्या वावरामध्ये आपलं एक मधमाशांचं पोळ होतं, त्यांनी ते अलगद ला रात्रीच्या वेळेस अलगदपणे उचलून या कांद्याच्या प्लॉटमध्ये आणलेलं आहे. म्हणून आपल्याला आज पॉलिनेशन तुम्ही बघतायत की मधमाशा कशा पॉलिनेशन करतायत. तर मित्रांनो, अशा जर उपाययोजना आपण आपल्या शेतामध्ये केला तर आपल्याला आपल्या बियाण्याच्या कांद्याला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो आणि उत्पन्न त्याचा अधिकाधिक आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, या उपाययोजना करणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या उत्पन्नात चांगल्या प्रकारे फायदा होईल आणि क्वालिटीयुक्त बियाणं आपल्याला मिळेल. जर का आपलं क्वालिटीयुक्त बियाणं असलं तर याला नक्कीच बाजारात चांगल्या चांगला भाव आपल्याला बाजारात मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा उपाययोजना जर केल्या तर आपल्याला कांद्या बियाण्याच्या शेतीमध्ये याचा अधिकाधिक फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.